या योजनेतून वंचित आहात. यापूर्वी तुमचे पैसे भेटत होते, पण आता तुमचे पैसे स्टॉप झालेले आहेत. सर्वात प्रथम नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रो, शेतकरी असाल तरच हा व्हिडिओ पाहायचा आहे, अन्यथा स्किप करा. शेतकऱ्यांसाठी हा 2024 मधला पहिलाच व्हिडिओ आहे. तुम्हाला जर 12,000 रुपये मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता पाहायचा आहे. तुम्ही PM किसान मध्ये रजिस्टर्ड आहात का? त्याचबरोबर तुम्ही नमो किसान योजनेमध्ये रजिस्टर्ड आहात का? PM किसानचे 6,000 रुपये, नमो किसानचे 6,000 रुपये असे 12,000 रुपये अशी ही योजना आहे. प्रधानमंत्री शेतकरी योजना आणि नमो किसान सन्मान निधी योजना या योजनेच्या अपात्रतेचे अटी त्याचबरोबर निकष आपल्याला माहिती आहे का? शेतकरी मित्रो, आपल्याला पूर्वी एक वर्षापूर्वी किंवा 3 महिन्यापूर्वी PM किसानचा हप्ता मिळालेला आहे, पण आता तुमचे हप्ते थांबलेले आहेत. नेमकं काय कारण आहे? तुम्हाला सर्वात प्रथम PM किसानच्या अपात्रतेच्या अटी माहिती आहेत का? अटी शर्ती माहिती नसताना सुद्धा तुम्ही नोंदणी केलेला आहात आणि PM किसानचे पैसे घेतलेला आहात. तुम्ही शेतकरी आहात, PM किसानच्या अटी शर्ती जाणून घेणं सर्वात प्रथम तुम्हाला कर्तव्य आहे. त्यामध्येच बसत असाल तरच तुम्हाला 2,000 रुपयांचा हप्ता हा मिळणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, शेतकरी असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब बटन प्रेस केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. खूप महत्त्वाचं गाव पातळीवरील चॅनल आहे. व्हिडिओ ज्या लोकांनी पाहायचा आहे, ज्यांना अपात्रतेचे निकष माहिती नाही आहेत, पात्रतेच्या अटी माहिती नाही आहेत, त्याचबरोबर PM किसानवरती 3 महत्त्वाच्या अटी आहेत, त्यामध्ये तुम्ही यस असणं गरजेचे आहेत, हे सुद्धा माहिती असेल तर व्हिडिओ स्किप करा. ज्यांना ह्या गोष्टी माहिती नाही आहेत, ज्यांना 12,000 रुपये अनुदान जे PM किसान आणि नमो किसान मध्ये घ्यायचं आहे, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला सर्वात प्रथम PM किसानच्या त्याचबरोबर नमो किसानच्या अटी शर्ती जाणून घेऊयात. मित्रो, PM किसानच्या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला इथे मराठी लँग्वेज करून घ्यावी लागेल आणि अटी शर्ती पाहण्यासाठी खालती यावं लागेल. खालती आल्यानंतर PM किसानची व्याख्या, PM किसान योजनेचा लाभ कोणाकोणाला भेटतो, योजनेची माहिती आधी जाणून घ्या. PM किसान ही 100% केंद्र शासनाची योजना आहे. या योजनेस भारत सरकारचे 100% अर्थसहाय्य आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी कुटुंबाला प्रतिवर्षी 6,000 रुपये उत्पन्न पाठबळ म्हणून लाभ देण्यात येते. त्याचबरोबर महाराष्ट्राचे शेतकरी असाल तर तुम्हाला नमो किसान योजनेचे 6,000 रुपये मिळणार, म्हणजेच 12,000 रुपये. त्यानंतर पहा, या योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या म्हणजे पती पत्नी, व त्यांची अल्पवयीन 18 वर्षाखालील मुले अशी व्याख्या आहे. पती पत्नी व अल्पवयीन 18 वर्षाखालील मुले असतील तर एकच लाभ मिळणार आहे. राज्य शासन आणि केंद्रशासित प्रदेश हे अशा शेतकरी कुटुंबाची ओळख पडताळणी करतील जे या योजनेत विविध निकषामध्ये पात्र असतील. या योजनेचा लाभ लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे करण्यात येणार आहे, म्हणजे डीबीटी द्वारे. तर मित्रो, पूर्वी पीएम किसानचे पैसे जे बँक अकाउंट देत होता त्याच खात्यात जमा होत होते, पण आता जे बँक अकाउंट तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे त्या आधार कार्ड थ्रू तुमच्या बँकेत खात्यावरती 2000 रुपयांचा हप्ता जमा होतो. या योजनेसाठी अनेक अपात्रतेच्या अटी आहेत, ह्या तुम्हाला माहिती आहेत का? माहिती असेल व्हिडिओ स्किप करा, माहिती नसेल व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला अटी आता जाणून घेऊयात. 2024 मध्ये हा व्हिडिओ पात्रतेच्या अटीमध्ये बसताय का ते पाहायचं आहे. योजनेचे अपात्रतेचे निकष आपण आता पाहूयात. खालील उच्च आर्थिक श्रेणीतील व्यक्ती या योजनेचा लाभासाठी पात्र असणार नाहीत. कोणकोणते व्यक्ती पहा. सर्व संस्थात्मक जमीनधारक, अशी शेतकरी कुटुंब जे खालीलपैकी एक किंवा अधिक श्रेणीशी संबंधित आहेत. पहा कोणकोणते शेतकरी कुटुंब: आजी माजी मंत्री, राज्यमंत्री, आजी माजी खासदार, राज्यसभा सदस्य, आजी माजी विधानसभा विधान परिषद सदस्य या कुटुंबातील व्यक्ती जर असेल तर अपात्र आहेत. केंद्र व राज्य शासनाचे सर्व कार्यरत व निवृत्त अधिकारी कर्मचारी, शासन अंगीकृत निमशासकीय संस्थांच्या अखत्यारीत आणि स्वायत्त संस्थांचे सर्व अधिकारी कर्मचारी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील नियमित अधिकारी कर्मचारी, चतुर्थ श्रेणी गट ड वर्ग कर्मचारी वगळून सर्व अपात्र असणार आहेत. सर्व निवृत्ती वेतनधारक व्यक्ती ज्यांचे मासिक निवृत्ती वेतन 10,000 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त, चतुर्थ श्रेणी गट ड वर्ग कर्मचारी वगळून ज्यांचे मासिक निवृत्ती वेतन 10,000 किंवा त्यापेक्षा जास्त असतील तर ते अपात्र आहेत. मागील वर्षात आयकर भरलेला व्यक्ती, मित्रो इन्कम टॅक्स जर भरत असाल तर तुम्ही अपात्र आहात. मित्रो, पूर्वी तुम्हाला लाभ भेटत होता पीएम किसानचा, पण आता तुमच्या स्टेटसमध्ये due to income tax P असा जर स्टेटस असेल तर तुम्ही अपात्र आहात, कारण तुम्ही इन्कम टॅक्स भरताय म्हणून तुम्ही अपात्र, म्हणजे इन्कम टॅक्स भरणारे अपात्र आहेत. नोंदणीकृत व्यावसायिक, डॉक्टर, वकील, अभियंता, सनदी लेखपाल, CA, वास्तुशास्त्रज्ञ इत्यादी क्षेत्रातील व्यक्ती या योजनेपासून वंचित राहणार आहेत, अपात्र आहेत. यांनी जर फॉर्म भरला असेल तर ते अपात्र आहेत. या व्यतिरिक्त आणखीन 3 महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही पात्र बनण्यासाठी मित्रो पीएम किसानच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही बेनिफिशरी स्टेटस चेक करता, त्यामध्ये तुम्हाला 3 गोष्टी यस असणं गरजेचं आहे. सर्वात प्रथम बँकेशी Aadhaar card link, bank Aadhaar seeding yes असणं गरजेचं आहे. Second number land seeding yes असणं गरजेचं आहे. थर्ड नंबर तुमच्या पीएम किसानवरती तुमचं आधार कार्ड लिंक झालेलं आहे का, आधार लिंक.
येस असणं गरजेचे आहे. या तीन गोष्टी तुमच्या येस असतील तर तुम्ही पात्र आहात, तुमच्या खात्यावरती पैसे येतात. आणि या जर तीन गोष्टी नो झालेल्या असतील, त्यापैकी एक जरी नो असेल तर तुम्ही या योजनेतून वंचित आहात. यापूर्वी तुमचे पैसे भेटत होते, पण आता तुमचे पैसे स्टॉप झालेले आहेत. या तीन गोष्टीतील एखादी जरी नो अशी टिकमार्क असेल तर तुम्ही वंचित राहणार आहात. तर या गोष्टी म्हणजे या तीन बाबी पूर्तता करणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही कमेंट करा, त्याबद्दल नेक्स्ट व्हिडिओ जरूर बनवण्यात येईल. मित्रो, या झाल्या PM किसान नमो किसान योजनेच्या अपात्रतेच्या अटी, शर्ती, पात्रता. तुम्ही या योजनेपासून वंचित राहिला असाल पात्र असून सुद्धा तर कमेंट करा, का वंचित राहिला असेल ते सुद्धा कमेंट करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या बाबतीत जरूर तुमचं प्रश्नांची उत्तरं देण्यात येतील. चॅनलवरती नवीन असाल आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण शेतकऱ्यां रिलेटेड व्हिडिओ घेऊन.